नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी नांदुरा दिवाणी न्यायालय येथे नांदुरा वकील संघाची सन 2025 ते 26 ची नूतन कार्यकारिणी जाहीर. नांदुरा वकील संघाची सन 2025 ते 26 ची नूतन कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी वकील संघाच्या कार्यालयात सर्व सदस्यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या बैठकीत ही निवड सर्वानुमते करण्यात आली. या निवड प्रक्रियेत ॲडव्होकेट सुनिल के जांगळे यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी ज्येष्ठ सदस्य ॲडव्होकेट सदानंद ब्राह्मणे तसेच ॲडव्होकेट राहुल मापारी यांची निवड झाली. सचिवपदी ॲडव्होकेट श्रीकांत देशमुख, कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट सागर पी जैन, सहसचिवपदी ॲडव्होकेट रागिणी केदारे मॅडम तर सहकोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट सुनील डी इंगळे यांची नियुक्ती करण्यात आली. याव्यतिरिक्त कार्यकारिणी सदस्य म्हणून नांदुरातील तरुण आणि नवीन चेहऱ्यांना प्राधान्य देण्यात आले. यात advocate Shriram D Gawande, advocate M A Raut, advocate Asif A Khan, advocate Neeta Khandare, advocate Sandesh D Ingale, advocate G T Vyavahare, advocate Sagar Rathi यांच्यासह इतर सदस्यांचा समावेश आहे. बैठकीस ज्येष्ठ विधिज्ञ आणि वकील संघाचे मार्गदर्शक advocate C M Wagh, advocate B K Shaikh, advocate Sunil B Ingale, advocate S V Jungade, advocate Anil Satputale, advocate Vilas Naik, advocate Nilesh Verulkar, advocate Azhar Khan, advocate Amol Ingale, advocate R B Sarode, advocate Abhiraj Hivrale आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांनी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करून त्यांना भावी कार्यासाठी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास नांदुरा वकील संघातील सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. नवनियुक्त कार्यकारिणीच्या निवडीबाबत सर्वत्र समाधान व्यक्त होत असून पुढील काळात वकील संघाच्या विविध सामाजिक, शैक्षणिक व कायदेशीर उपक्रमांना गती मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.